मी रवींद्र दत्तात्रय जाधव, शिवजन्मभूमी जुन्नरचा रहिवासी असून मी 24 जानेवारी 2024पासून, आपलं 28 जानेवारी 2024पासून डाएट सिस्टीममध्ये आहे. मी चव्हाण सरांचे आणि अशोक कंद सरांचे आभार मानतो.
थोडंसं पुढं धरा.
की मला भरपूर आजार होते. 25 ते 30 वर्षापासून मला पाठदुखीचा त्रास होता, पित्ताचा त्रास आहे, गुडघेदुखी, मूळव्याध होतं. हे सर्व आजार मला डॉक्टरांच्या चुकीमुळे चालू झालेले होते, त्या चुकीची औषधं दिल्यामुळं. मला एका डॉक्टरने 1.5 वर्ष पेन किलर चालली होती पाठदुखीसाठी आणि गेली 2 वर्ष झालं मी कुठलेही औषध घेतलं नाही. मला सोरायसिसचा त्रास होता. सोरायसिस माझं जवळजवळ पूर्णपणे बरं झालं आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व मी हे करतो, डाएट करतो. गेली 2 वर्ष झालं पूर्ण मी त्या डाएटवरच करतो. 24 तासाचा निर्जला करतो आठवड्यातून एक दिवस, 36 तास एकादशीचा निर्जला करतो. आत्ता माझं पूर्ण शरीर शुद्ध झालेले आहे. त्याचे ब्लड रिपोर्ट काढलेत आम्ही आत्ता मागच्या म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच. कोणाला वाचायचे असेल तर हे ब्लड रिपोर्ट आहेत माझे सर्व, म्हणजे पूर्ण याच्यामध्ये पूर्ण नील रिपोर्ट आहे, कुठलाही त्याच्यामध्ये फॉल्ट नाही. माझा HB कधीच 11च्या वरती गेला नाही, औषधं खाऊन सुद्धा नाही. 3-3 वर्ष औषधं खाली मी HBसाठी, कधीच 11च्या वरती गेला नाही. आता माझा 14.1 HB आहे. चव्हाण सरांमुळे मला भरपूर लाभ झाला आणि माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. म्हणजे मी असं वाटलं नव्हतं का मला आजार बरे होतील, मी आजाराबरोबरच जगत होतो, पण आज माझं जीवन एकदम सुदृढ झालेलं आहे. माझ्या शरीरातून सर्व आजार जवळजवळ नाहीसे झालेत आणि मी एकदम सुदृढ होऊन आज जवळजवळ मी 16 वर्षाच्या तरुण असल्यासारखा कुठेही उड्या मारतो. मला पायरी चढता येत नव्हती, पण आता मी कोणत्याही पायरीवरनं उडी मारतो डायरेक्ट. किंवा मी त्याच्यानंतर तुमचं हे केलेलं आहे, गिरनारचं आत्ता पर्वत चढून आलो, 10,000 पायऱ्या पूर्ण चढून पूर्ण हे केलं.
आता पडल्याचा एक तुमचा अनुभव काय होता?
हां, आता 8 दिवसापूर्वी मी बांधावरनं पडलो. माझा पाय पूर्ण पूर्ण मुरगळला होता. फक्त मी 24 तासाचा निर्जला केला, कुठलंही औषध लावलं नाही, कुठलंही हे घेतलं नाही, डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली नाही. तो आज पूर्ण बरा आहे.
या 2 वर्षात सर तुम्हाला कधी ताप, सर्दी, खोकला अशी काही गोष्टी झाल्या?
हो, 1-2 वेळा झाले होते, पण त्यावेळेस मी पूर्ण 36 तास निर्जला करतो.
काय केलं त्यावेळी तुम्ही? 36 तास म्हणजे निर्जला म्हणजे सर यांना समजू द्या, निर्जला म्हणजे काय?
निर्जला म्हणजे पाणीसुद्धा प्यायचं नाही 36 तास. एकदा समजा आज रविवारी संध्याकाळी 7 वाजता जर जेवण केलं असेल आणि पाणी पिलं असेल तर दुसऱ्या दिवशीचा पूर्ण दिवस आणि तिसऱ्या दिवशीच्या सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत मी पाणीसुद्धा पित नाही. त्याच्यानंतर ग्रीन ज्यूस पिऊन दिवसभर सॅलडवरच राहतो. शिजवलं आणि शिजवलेलं अन्न खात नाही, दूध खात नाही, कुठलाही मी बेकरी पदार्थ खात नाही. आता गव्हाची चपाती पूर्ण बंद आहे. खाली तर ज्वारीची भाकरी कधीतरी खातो.
अच्छा, तुम्ही काय काम करता सर सांगा थोडं त्यांना.
माझं मेकॅनिकलचं काम आहे, मोटर मेकॅनिक आहे मी फोर व्हीलरचा. जुन्नरमध्ये माझं वर्कशॉप आहे.
म्हणजे हेवी काम आहे तुमचं.
हो, हेवी काम.
कुठं जुन्नरमध्ये?
पाठ हां, जुन्नरला आपल्या डेरे आश्रमच्या शेजारी, HDFC बँकेच्या समोर.
जुन्नरमध्ये कुठं? कुलस्वामीच्या तिथं.
नाही नाही, कुलस्वामी नाही, HDFC bank Otur रोडला.
ओके ओके, ते रोडला आहे.
या 2 वर्षात तुम्हाला कधी ह्या डाएटवर आल्यानंतर कधी थकवा जाणवला?
कधीच नाही. म्हणजे मला 10 पायऱ्या चढल्यानंतर धाप लागायची. आज मी उड्या मारीत 10 पायऱ्या लेण्याद्रीला बसायला जायचं म्हटलं ना तर 3 वेळा मी बसायचो. आता मी वन टाईम लेण्याद्री चढून धापसुद्धा लागत नाही मला.
वजनाच्या बाबतीतला काय अनुभव आहे?
वजन माझं 15 किलो कमी झालं.
किती होतं आधी?
75 होतं, आता 60 किलो आहे. आज स्टेबल
आत्ता 60 किलोवरती तुमचं वजन स्टेबल आहे का?
स्टेबल आहे.
किती दिवस झाले?
60-62 60-62 असं राहतं.
60-62, त्याच्यापेक्षा कमी होत नाही.
त्याच्यापेक्षा हो काहीच नाही, कमी नाही होत, कमी होत नाही आणि वाढत नाही.
तुम्ही किती जरी निर्जला केला तरी तुमचं वजन कमी होत वाढत नाही. म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की निर्जला केला, कच्च्यावर गेलं तर आपलं वजन कमी होईल, वजन कमी झालं तर
नाही नाही, अशक्तपणा सुद्धा निर्जला ज्या दिवशी करेल तर त्या दिवशी एवढा हे असतं, ऊर्जा असते शरीरात, एवढी ऊर्जा असते का मी 16-16 तास काम करतो त्या दिवशी.
एवढी ताकद असते, एवढी ऊर्जा असते. अच्छा.
पहिला मला 8 तास काम केल्यानंतर दिवस कधी मी जाऊन झोपन असं व्हायचं. पायाच्या टाचपासून तर डोक्याच्या शेंडीपर्यंत मुंग्या चालायच्या मला झोपल्यानंतर.
सोरायसिस हा आजार सर कुठं बरा होत नाही. तुम्ही सोरायसिससाठी किती प्रयत्न केले असतील?
भरपूर 7 वर्ष मी ट्रीटमेंट घेत होतो.
7 वर्षे सोरायसिससाठी ते ट्रीटमेंट घेते.
हा
सोरायसिस में चट्टे जाते हैं ना?
हो, याच्यावरती आहे ना शरीरावर असे बुरशीसारखं येतं, बुरशी
म्हणजे एकही जागा अशी राहत नाही सोरायसिसमध्ये की जिथं
फार डोक्याच्या केसापासून तर पायाच्या याच्यापर्यंत सगळीकडे होतं. या हातांना सुद्धा होतं, पूर्ण सर्व गेलं. आणि कुठलीच ट्रीटमेंट म्हणजे औषध कुठलंच लावलं नाही मी.
खूप तुमचा मिरॅकल अनुभव आहे. आज तुम्ही या ठिकाणी आलात, रवींद्र जाधव सर, तुम्ही जुन्नरहून आलात, तुमचा वेळात वेळ काढून या ठिकाणी अनुभव दिलात. एकदा नाव, फोन नंबर एकदा व्यवस्थित सांगा स्लोमध्ये. लोकांना काय अडचण आली तर तुम्हाला ते कधी पण फोन करतील. एकदा नंबर सांगा.
माझं नाव रवींद्र दत्तात्रय जाधव, शिवजन्मभूमी जुन्नर. मोबाईल नंबर 9960969101.
मोबाईल. धन्यवाद सर, तुम्ही या ठिकाणी आलात, अनुभव दिला. सरांसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या. धन्यवाद, प्रणाम, आभार.
परत एकदा सांग नाव आणि नंबर परत एकदा.